नमस्कार मंडळी, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आता होणार आहे आणि त्यासाठी जसं एनडीए प्रयत्न करत आहे तसं इंडिया आघाडी देखील प्रयत्न करत आहे. भाजपकडून या निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यासाठी आवश्यक ते सगळे प्रयत्न होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे प्रमुख sharadpawar यांना फोन केला. अर्थातच हा फोन या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आपल्या उमेदवाराला मतदान व्हावं या उद्देशाने झालेला आहे. खरं म्हणजे अशा गोष्टी ज्या असतात या बाहेर बोलायच्या नसतात, पण sanjayraut यांनी मात्र ही गोष्ट जगजाहीर करून टाकली. त्यांनी नेहमीप्रमाणे जी आज पत्रकार परिषद घेतली, या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की devendrafadnavis यांनी udhavthakarey आणि sharadpawar यांना फोन केला होता. आता निवडणूक म्हटलं की सगळं काही त्यात येतं, सगळ्या रणनीती त्यात येतात, जे आपले नाही त्यांनाही आपलंसं करावं लागतं आणि त्यातूनच निवडणूक जिंकता येते. आणि त्या हेतूनेच devendrafadnavis यांनी udhavthakarey किंवा sharadpawar यांना फोन केलेला आहे. मात्र sanjayraut यांना यामध्ये फडणवीस यांची चाणक्यगिरी दिसली आणि त्यांनी फडणवीस यांना सरळ सांगून टाकलं की फडणवीसांनी आम्हाला चाणक्यगिरी शिकवू नये. खरं म्हणजे ही चाणक्यगिरी नाहीच आहे, जर म्हणायचं झालं तर याला कृष्णनीती म्हणता येईल. कारण ज्याप्रमाणे महाभारतामध्ये कौरव पांडवांचं युद्ध टाळण्यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून स्वतः कृष्ण हे कौरवांकडे गेले होते आणि त्याचा हेतू हा समेट घडवून आणण्याचा होता. भगवान श्रीकृष्ण यांना भविष्य कळत नव्हतं का? तर नक्की कळत होतं. त्यांना माहीत होतं की कौरव ऐकणार नाही, पण जनरीत म्हणून एक आदर्श प्रस्थापित करावा यासाठी श्रीकृष्ण कौरवांकडे गेले आणि त्यांनी कौरवांना सांगितलं की तुम्ही समेट घडवून आणा, पण कौरव काही ऐकले नाही. devendrafadnaviसांना देखील हे माहीत नाही का की udhavthakarey आणि sharadpawar हे एनडीएच्या उमेदवाराला मतदान करणार नाही? नक्की माहीत आहे, पण तरीही devendrafadnavis हे udhavthakarey आणि sharadpawar यांच्याकडे गेले. त्यांना सांगितलं की येस, तुम्ही आमच्या उमेदवाराला मतदान करा. गेले म्हणजे फोन केला.
ही खरं म्हणजे श्रीकृष्ण नीती आहे. आणि ही श्रीकृष्ण नीती ही अशा वेळेस ज्या वेळेस युद्ध अटळ असतं त्यावेळेस श्रीकृष्ण नीती ही उपयोगी ठरते. त्यावेळेस चाणक्य नीती वापरून चालत नाही, कारण चाणक्य नीती म्हणजे काय, तर शत्रूच्या जवळही जाऊ नका, त्याला वाव देऊ नका आणि शत्रूला गारद करून टाका, ही चाणक्य नीती. पण श्रीकृष्ण नीती काय सांगते, तर श्रीकृष्ण नीती सांगते की शत्रूला एक संधी द्या, शत्रूला एक संधी द्या, त्यातून शत्रू सुधारला तर फायदाच आहे, नाही तर मात्र मग शेवटी सुदर्शन चक्र हाती घ्या. नेमकं फडणवीस यांनी देखील तेच केलेलं आहे. आणि अशी ही श्रीकृष्ण नीती वापरणारे फडणवीस हे खरंच sanjayraut यांना किंवा त्यांचे मालक udhavthakarey यांना कळले आहेत का? जे काही या निवडणुकीत होणार आहे, जर उबाठा सेना किंवा sharadpawar यांचे खासदार फुटणार असतील तर ते फुटणारच आहेत, त्याला कोणीही रोखू शकत नाही. आणि ती रणनीती केंद्राच्या या अशा निवडणुकांमध्ये सातत्याने होत असते. स्वतः शरद पवारांनी कबुली दिलेली आहे. ज्यावेळेस वाजपेयींचं सरकार एकमताने पडलं त्यावेळेस ते एकमत फोडण्याचं काम मीच केलं होतं, असं स्वतः sharadpawar यांनी कबूल केलेलं आहे. आणि त्यामुळे या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत देखील हे होणार आहे. पण शत्रूला एक संधी देणं हे आवश्यक आहे आणि ती संधी द्यायला devendrafadnavis हे पुढे सरसावले होते. मात्र sanjayraut यांना त्यात फडणवीस यांचा कमीपणा किंवा चाणक्य नीती दिसली आणि sanjayraut सांगायला लागले की आम्हाला चाणक्यगिरी शिकवू नका. मंडळी, devendrafadnavis हे खरं म्हणजे चाणक्य नीतीचा वापर नाही करत, ते श्रीकृष्ण नीती वापरतात. आठवतंय मित्रांनो, 2019 मध्ये जेव्हा निकाल लागले त्या निकालानंतर फडणवीस हे वारंवार udhavthakarey यांना फोन करत होते, पण udhavthakarey यांनी फोन उचलला नाही. फडणवीसांना हे कळत नव्हतं का की udhavthakarey आपल्यासोबत येणार नाहीयेत? त्यांनी अगोदरच sharadpawar यांच्याशी संधान साधलंय हे कळत नव्हतं का? कळत होतं, त्यांना ते कळलं होतं. पण श्रीकृष्ण नीती काय सांगते की शत्रूला एक संधी द्या. तसंच devendrafadnavis यांनी sharadpawar यांच्याशी त्यावेळेस संधान साधलं होतं की आपण एकत्र येऊ. sharadpawar सुरुवातीला राजी झाले होते, पण sharadpawar आपल्यासोबत येणार नाहीत हे devendrafadnavis यांना माहीत नव्हतं का? नक्कीच माहीत होतं, नक्की माहीत होतं. sharadpawar game करू शकतात हेही माहीत होतं. मग udhavthakarey आणि sharadpawar यांना devendrafadnavis यांनी गेम करू दिला का? तर निश्चितच तो गेम होऊ दिला. कारण त्यानंतर फडणवीस एक मोठी कूटनीती खेळ खेळणार होते आणि त्यासाठी यांची पापं उजागर होणं गरजेचं होतं. आणि ती पापं उजागर करून झाल्यानंतर अर्थात त्यासाठी 2.5 वर्षांचा कालावधी गेला, पण त्यानंतर फडणवीस यांनी अशी चाल रचली की ना उद्धव ठाकरे यांना बोलता आलं ना शरद पवारांना बोलता आलं. आज परिस्थिती अशी आहे ना उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांची पूर्वीची संघटना पक्ष आहे ना शरद पवारांकडे. हे सगळं कशामुळे झालं? हे सगळं अर्थातच devendrafadnavis यांच्या कृष्णनीतीने झालं. समोरच्याला संधी द्या, समोरचा जर सुधारला नाही तर मग मात्र आपली चाल रचा, ही त्यामागची कृष्णनीती आहे. आणि ती नीती devendrafadnavis यांनी आतापर्यंत राबवलेली आहे. आणि तीच जर sanjayraut यांना कळत नसेल तर बाकीच्या गोष्टी काय बोलणार? कारण त्याला जर चाणक्य नीती sanjayraut समजत असतील तर ही त्यांची भ्रमकल्पना आहे, नुसती कल्पना नाही तर ती भ्रमकल्पना आहे. आणि त्या कल्पनेत sanjayraut वावरत आहेत. कदाचित त्यांचे मालकही त्या कल्पनेत वावरत असतील. कारण फडणवीस यांनी शरद पवारांना फोन केला हे राष्ट्रवादीचं कोण नाही बोललं, sanjayraut बोलले. त्यांनी हे उघडकीस आणलं. एका अर्थी त्यांनी devendrafadnavis आणि भाजपचं काम सोपं केलं. आता उद्या जर निवडणुकीला उबाठा सेनेचे किंवा sharadpawar यांचे खासदार फुटले तर त्याचा दोष हा भाजपला लागणार नाही मित्रांनो, नाही लागणार. त्याला राजकारण म्हटलं जाईल फार फार तर, पण त्याचा दोष भाजपला येऊ शकत नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. नमस्कार.